मंदिर प्रवेश कमान, अशा प्रकारे मंदिर होणार आहे. तर नक्कीच विजिट करा आपल्या मंदिर. महाराज बघू शकता आपल्या शपथ घेताना स्वराज्याची. आणि जय महाराष्ट्र पब्लिक, तर स्वागत आहे आपला नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण जाणार आहोत आज छत्रपती शिवाजी महाराज मंदिर बघायला, मराडेपाडा येथे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला भेटू डायरेक्ट तिकडे गेल्यावर. तर मित्रांनो, आपण फायनली पोहोचले मंदिराकडे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. बघू शकता प्रवेशद्वार एखाद्या गड किल्ल्यासारखं बनवलेलं आहे. तर चला जाऊया आतमध्ये. आणि बघू शकता समोरच मंदिर आणि मंदिराचं काम सुद्धा चालू आहे. आणि या साईडला अतिशय सुंदर तटबंदी केलेली आहे. बघू शकता चार साईडला तटबंदी अशी केलेली आहे आणि रेखीव काम पण अतिशय सुंदर केलेलं आहे. किती सुंदर आणि मस्त काढलेलं आहे नक्षीकाम. आणि या साईडला महाराज देखील आहेत. अतिशय छान केलेलं आहे. खूप भारी भारी जिजाऊ माता बघू शकता तुम्ही, किती सुंदर असं रेखाटलेलं आहे. बघ बघू शकता. अजून भरपूर काय काय आहे. अतिशय सुंदर केलेलं आहे काम, नक्षी सुंदर कोरलेले आहे. महाराज बघू शकता आपल्या शपथ घेताना स्वराज्याची. आणि इकडे बघ अतिशय सुंदर असं काम केलेलं आहे आणि काम देखील सुद्धा चालू आहे मंदिराचं. बघू शकता भरपूर असं काम बाकी आहे. कोरी समुद्र आणि जहाज बघू शकता, अतिशय सुंदर कोरी काम केलेलं आहे. आणि इकडे देखील महाराजांची आपले रांगोळी काढलेली आहे.
आणि इकडे बघा काय लिहिलंय, मुलांपेक्षा मुलगी बरी, प्रकाश देते दोन्ही घरी, स्त्रीभ्रूण हत्या थांबवा, स्त्रीला सलाम, लेक वाचवा लेक वाढवा लेक घडवा, मग स्त्री जन्माला विरोध का? भरपूर असे मावले देखील काढलेले आहेत. कोरीव काम अतिशय सुंदर केलेलं आहे. भरपूर असे मावले. चारी बाजूला आपले मावल्यांचे चित्र सगळे रंगवलेले आहेत, काढलेले आहेत. सगळे इतिहासाची माहिती सुद्धा भेटेल इथे. बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर असं केलेलं आहे का.
यसाजी कंक हिरकणी.
बघू शकता येसाजी कंक. आणि या साईडला आहे हिरकणी बुरुज, हिरकणी
वीरात वीर दौडले सात.
वेडात वीड मावळे दौडले सात. बघू शकता. नाही इकडे आपली महाराजांची प्रतिमा. अजून या साईडला देखील काम चालू आहे. भरपूर भरपूर काम बाकी आहे. अतिशय सुंदर बनवलेलं आहे. आणि इकडे बघू शकता शंभूराजे, सगळे मावले आहेत. जे जे स्वराज्यासाठी काम केले त्यांचं सगळं चित्र नक्षी कोरलेले आहे. आणि इकडे देखील भरपूर काम बाकी आहे अजून.
लायब्ररी असेल तर.
काम अजून आपण नंतर सुद्धा येणार आहोत काम पूर्ण झाल्यावर मंदिराच्या कार्यक्रमासाठी. तर चला जाऊया आता वरते, तटबंदी बघूया थोडीशी. तर आपण आलेलो मित्रांनो वरते आणि बघू शकता तटबंदी बघू शकता. गड किल्ल्याला तटबंदी तसेच मंदिराला सुद्धा बनवलेले आहे. वरतून बघा मंदिर किती सुंदर दिसतो. चाऱ्या साईडून बघू शकता तुम्ही. प्रवेशद्वार पण बघा, मंदिरासारखं गड किल्ल्यासारखं बनवलेलं आहे.
तर मित्रांनो, तुम्ही पण येऊ शकता बघायला आणि नक्कीच भेट सुद्धा दिली पाहिजे सगळ्यांनी. अतिशय सुंदर काम केलेलं आहे. तर आवर्जून या सर्वांनी बघण्यासाठी महाराजांचं मंदिर महाराष्ट्रामध्ये प्रथमच झालेलं आहे आपल्या,
भिवंडी तालुक्यामध्ये.
ते पण भिवंडी तालुक्यामध्ये मराडेपाडा गावामध्ये, भिवंडीपासून सात आठ किलोमीटर अंतरावर असलेले गाव आहे. तर मित्रांनो बघू शकता चारही साईडून मस्तपैकी तटबंदी केलेली आहे. अतिशय सुंदर देखील तटबंदी आहे. आणि इकडे बघू शकता आपले भाऊ फोटो काढत आहे. बघू शकता मित्रांनो किती छान दिसतोय मंदिर महाराजांचं. महाराष्ट्रामध्ये प्रथमच काहीतरी इतिहास होणार आहे. तर मित्रांनो चला आता मंदिरामध्ये जाऊ आपण, बघूया काय काय काम बाकी आहे ते आणि काय काय काम झालेलं आहे. तर बघू शकता भरपूर असं काम बाकी आहे मंदिर. आणि या साईडला देखील आपले महाराजांची मूर्ती स्थापन होणार आहे. बघू शकता अतिशय सुंदर असं काम केलेलं आहे. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रम प्रमाणे मंदिराचा प्रवेशद्वार, संपूर्ण मंदिर तटबंदी, मंदिर प्रवेश कमान अशा प्रकारे मंदिर होणार आहे. तर मित्रांनो मंदिराचं काम अतिशय सुंदर आणि मस्त कोरीव केलेलं आहे. तर तुम्ही पण नक्की भेट द्या आपल्या मंदिराला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये प्रथमच झालेलं आहे मंदिर आणि काम देखील भरपूर असं चांगलं झालेलं आहे. तर नक्कीच भेट द्या तुम्ही. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.